टोकवाडी पूर्व तांडा, तालुका मंठा, जिल्हा जालना येथे जगदंबा क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन कार्यक्रम आमदार लोणीकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार बबनराव लोणीकर यांनी खेळाडूंना प्रोत्साहन दिले. तसेच आगामी काळामध्ये गाव तालुक्यातून लहान वस्तीतून खेळाडूंनी पुढे येत देशाचे नाव जागतिक पातळीवर न्यावे असे प्रतिपादन केले. यावेळी भाजपा मंठा तालुका अध्यक्ष सतीशराव निर्वळ, पंजाबराव बोराडे, विठ्ठल काळे, विलास घोडके, मनोज देशमुख, कैलास चव्हाण, आनंद जाधव, जानकीराम चव्हाण, सोनाजी जाधव, कृष्णा जाधव, श्याम राठोड, राजू जाधव, डॉक्टर स्वप्नील वायाळ, जनार्दन वायाळ, अर्जुन जाधव, जानकीराम जाधव, अंकुश जाधव, ज्ञानेश्वर आढाव, श्याम जाधव, रोहिदास जाधव, ज्ञानेश्वर जाधव, राजेभाऊ गाडेकर, शशिकला जाधव, मीराबाई जाधव, अनुसया जाधव, यशोदा राठोड, हिराबाई जाधव यांच्यासह लोकप्रतिनिधी, पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकरी व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
क्रिकेटचं एवढं मोठं आकर्षण वाढल्यानंतरही आज जो काही आपल्याकडं कबड्डीचा सामना घेतलेला आहे, हा सामना पूर्वीच्या काळातला मुख्य खेळ होता, पण काळानुसार थोडं क्रिकेट आल्यानंतर कबड्डीचे सामने कमी जरी झाले असले तरी राज्यभरामध्ये, देशामध्ये हा मैदानी खेळ अजूनही जिवंत ठेवण्याचं काम चालू आहे. आणि आज आपल्या गावामध्ये हा कबड्डीचा सामना घेण्यासाठी या मान्यवर सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला.